ही सभा जरा मला वाटतं महागात पडते. खरात साहेब सांगतायत कॅबिनेट मंत्रीपद द्या, अर्जुनराव सांगतायत केंद्रात पाठवा, मला तिकीट देत आहेत. तर नशीब त्यांनी सांगितलं नाही जालन्यातून पाठवा, आत्ताच युती झालेली आहे आपली. खरंच साहेब, मी आपला निरोप उद्धव साहेबांना पण देईन आणि मुख्यमंत्री साहेबांना पण देईन की अजून एक कॅबिनेट वाढवून द्या, म्हणजे आता देता येईल त्यांना. बाकीची पुढची जबाबदारी तुमची आहे, मला काही विचारलं तर त्यांनी. पण खरोखर एवढं तर शांत बसून चालणार नाही, ही वेळ शांत बसण्याची नाहीये. आणि म्हणून मी घोषणा देणार, तुम्ही पण द्या, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. हा आवाज आपला दिल्लीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. संजयजी, मला खात्री आहे की जसं वर्षानुवर्ष आपण जिंकत आलो तसं हा बालेकिल्ला कुठेही हलणार नाही. इथे देखील आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच. आता उमेदवार बदलून चालणार नाही. इथे पहिलं संजयजी आहेत, मग उगडानजी आहेत, सगळे. पहिलं मेची गोष्ट करूया, मग आपण नोव्हेंबरची गोष्ट करूया. पण सगळीकडे मी फिरतोय, प्रत्येक ठिकाणी फिरतोय, काही काही ठिकाणी फॉर्म भरायला जातोय. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र आहे, मुंबई, ठाणे, सगळीकडेच मला एक जाणवतंय, आणि परवाकडे मी मुख्यमंत्री साहेबांशी पण बोलत होतो की कुठेही असं वाटत नाही की निवडणूक आलेली आहे, कुठेही प्रचार करण्याची गरज नाहीये. लोकांनी मन आपलं पक्क बनवलेलं आहे, लोकांना माहिती आहे मतदान कुठे करायचं आहे. तुम्ही सांगा, सगळा रंग जो महाराष्ट्रात दिसतोय तो कुठचा आहे? नाही, अजून ऐकून येतं मला. भगवा. सगळीकडे एकच वातावरण आहे की शिवसेना, भाजप, आरपीआयची महायुती ही पुन्हा एकदा सत्ता घेणार आहे, दिल्लीत भगवा फडकवणार, हे सगळीकडे ठरलेलं आहे, निश्चित झालेलं आहे, पक्क झालेलं आहे. सगळीकडे वातावरण एकच आहे. आणि ही हवा नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशभरात दिसते मला की पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजी दिल्लीत प्रधानमंत्री म्हणून बसणार हे पक्क झालेलं आहे आता. पण परभणीचं सांगायचं तर नुसतं इथे हवा म्हणून आपण पुन्हा एकदा जिंकणार नाहीये. हवा तर आहेच, पण परभणीत आपण तसं काम केलेलं, लोकांची सेवा केलेली आहे आणि म्हणून एकदा परभणीकर जसं वर्षानुवर्ष आपल्याला आशीर्वाद देत आलेले आहेत तसंच आपल्याला आशीर्वाद यंदा पण देणार आहेत, ही मला खात्री पटलेली आहे. ही खात्री मला पटलेली आहे. मुद्दे खूप आहेत, किती घ्यायचे मुद्दे, किती प्रचार करायचा हा देखील एक प्रश्न आहेच. पण जसं मी सांगितलं की जसं सगळ्यांना माहिती आहे की यंदा सरकार हे एनडीएचं सरकार येणार आहे, तर सत्तेचा फायदा घ्यायला पुन्हा एकदा परभणीकर शिवसेनेला मतदान करणार आहेत, म्हणजे धनुष्यबाणाला मतदान करणार आहे, ही खात्री मला पटलेली आहे. नाही, अजून आवाज ऐकू नाही आला मला. आवाज कुणाचा? शिवसेना भाजप महायुतीचा, भाजप शिवसेना महायुतीचा हा आवाज. बघा, मला प्रचार करण्याची गरज देखील नाहीये, पण जिंकून आता नुसतं चालणार नाही. जसं आपण वर्षानुवर्ष सेवा करत आलो तशी सेवा आपल्याला पुन्हा एकदा करायला लागणार आहे. कारण गेल्या कित्येक वर्षात, पाच सहा वर्षात मी मराठवाडा गावोगावी फिरतोय, दुष्काळी भागांमध्ये जातोय, जिथे जिथे पाणी टंचाई तिथे जातोय. मी त्यावेळी देखील सांगितलेलं, आत्ता पण सांगतो, मी शेतातलं मला काही कळत नाही, मी शेतकरी नाहीये, मी शहरी बाबू आहे. पण मला एवढं कळतं की शेतकऱ्याला आमची गरज आहे, शिवसेनेची गरज आहे, भाजपची गरज आहे आणि ती गरज फेडायला आम्ही पुन्हा येऊ, तुमचे अश्रू पुसायला पुन्हा येऊ आणि तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू पुन्हा कधी येणार नाहीत ह्याची देखील काळजी आम्ही घेऊ, ह्याची देखील काळजी आम्ही घेऊ. कारण जसं मी सांगितलं, पाच सहा वर्ष आम्ही बघतो दुष्काळ हा भीषण होत चाललाय. असं वाटतं की अरे आत्ता पाऊस येईल, आत्ता पाऊस येईल, पाऊस काही येईना. पण जी जमीन ओली होतीये ती शेतकऱ्यांच्या अश्रूमुळे ओली होतीये, ते आपल्याला मिटवायचं आता. आणि शेतकऱ्यांसाठी सुजलाम सुफलाम महाराष्ट्र खऱ्या अर्थाने जर बांधायचं असेल तर ह्या पुढच्या पाच वर्षात आपल्याला एनडीएचं सरकार आणायलाच लागेल आणि हे कर्तव्य बंधूंनो भगिनींनो आपल्यावर आता आलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, मी तुमच्या गावोगावी येतो, ठिकठिकाणी भेटलो असेल मी तुम्हाला जेव्हा दुष्काळ होता पाच सहा वर्षापूर्वी, आता मागच्या वर्षी पण, आता ऑक्टोबरमध्ये पण पशुखाद्य असेल, मक्याचं लोणचं असेल, जिथे पाणी नाही तिथे पाणी आणलेलं आहे, तिथे टाके बसवायचे तिथे टाके बसवायचे आहेत, तिथे टाके आम्ही बसवलेले आहेत. गावगावी जाऊन आम्ही हे काम केलेलं आहे. पण मला एक सांगा, शिवसेना जेव्हा सत्तेत होती, सत्तेत नव्हती, तुमच्या गावी पोहोचलेली मदत केलेली आहे, काँग्रेसचा हात कुठे तुम्हाला मदतीचा दिसतोय का? काँग्रेस असेल, भ्रष्टवादी काँग्रेस असेल, एकाचं नाव Indian National Corruption Party I N C आणि दुसऱ्याचं नाव भ्रष्टवादी पक्ष. दहा दहावर अडकलेले आहेत, लोकांचे बारा वाजवलेले आहेत, महाराष्ट्राचे बारा वाजवलेले आहेत, पण त्यांचं घड्याळ हे दहा दहावर अडकलेले आहे. हे भ्रष्टवादी काँग्रेसचा तुम्हाला घड्याळ तुमच्या राज्यात चालेल का? पुन्हा एकदा चालणार का? कारण तुम्ही विचार करा, गेले गेले पाच वर्ष कशी होती, गेली दहा वर्ष कशी होती, हा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. गेली पाच वर्ष जी आपली होती, महायुतीची होती, ही आपली काम करण्यात गेली, किंबहुना काम करण्यापेक्षा आपल्या पाच वर्षाच्या पूर्वीच्या काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसच्या सरकारने जी काही पापं केलेली ती पापं मिटवण्यात गेली, जी पापं पुसण्यात गेली आता पाच वर्ष आपली फुकट, ती आता पुढची पाच वर्ष आपल्याला आता हा राज्य, हे राज्य महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचं आहे, पुढे देश न्यायचा आहे, हे तुम्ही विचार करून आता मतदान करणं गरजेचं आहे. अरे बाबा ते ड्रोन जरा बंद करा ना, सगळ्यांचं लक्ष, माझं पण लक्ष तिथेच जात आहे. हे काँग्रेस आणि भ्रष्टवादी असेच होते, जमिनीवर पाय नाही, हवेतल्या हवेत फिरत होते आणि आपल्या खिशातले पैसे नेत होते. पण हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे की काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेस होती कुठे? आत्ताकडे मी मगाशीच बोलत होतो, काही भाजपचे नेते होते माझ्यासोबत बोलत होते, मी परवाकडे विदर्भात होतो, काल हिंगोलीत होतो, ठिकठिकाणी जातो मी अर्जुनराव, आणि मला एकच प्रश्न सगळीकडून येतोय की साहेब आता आपल्याला काँग्रेसला इथून पळवून लावायचं आहे, कारण काँग्रेसनी एका भागात न्याय केलेला आहे, दुसरी ठिकाणी अन्याय केलेला आहे, मराठवाड्यात अन्याय केलेला आहे, विदर्भावर अन्याय केलेला आहे. बोलो ठीक आहे, विदर्भावर अन्याय केला असेल तर कुठेतरी त्यांचा न्याय केला असेल, कुठेतरी महाराष्ट्रात फायदा झाला असेल, कुठेतरी कोणाचं चांगलं झालं असेल, कोणाचं भलं झालं असेल. विदर्भात मी सगळीकडे बोलतो, सगळे बोलतात काँग्रेसने आमच्यावर अन्याय केला, दुष्काळ आहे इथे, शेतकरी आत्महत्या करतात, शेतकरी रडतात, महिला सुरक्षित नाही आहेत, विद्यार्थी सुरक्षित नाहीत, तरुणांना नोकऱ्या नाही आहेत, वर्षानुवर्ष परिस्थिती आहे तशी आहे, बदललेली नाहीये, सिंचन घोटाळा झालेला आहे. ठीक आहे, मी मराठवाड्यात आलो प्रचाराला, मराठवाड्यात आल्यानंतर मला सांगतात इथे काँग्रेसने अन्याय केलेला आहे, इथे कुठेही कोणासाठी चांगले दिवस आलेले नाहीयेत, आमच्याकडे सिंचन घोटाळा झालेला आहे, आमच्या गावात पाणी येत नाही, शेतकरी खुश नाहीये, महिला खुश नाहीयेत, तरुण मुलं खुश नाहीयेत. मग मी गेलो पश्चिम महाराष्ट्रात फॉर्म भरायला, तिथे देखील मला सांगितलं की स्वतःचे मोठमोठे कारखाने लावले आहेत पण लोक काही खुश नाहीयेत, कोणाला नोकऱ्या नाहीयेत, तर शेतकरी खुश नाहीयेत. ही जर परिस्थिती महाराष्ट्रात बघितली तर मग प्रश्न पडतो की देशातलं दहा वर्षाचं काँग्रेसचं सरकार आणि महाराष्ट्रातलं पंधरा वर्षाचं काँग्रेसचं सरकार काम केली तरी कुठे, न्याय जर कोणाला दिला असेल, गरिबी हटवली असेल तर कोणाची नक्की गरिबी हटवली हा प्रश्न हा मला तरी पडलेला आहे. तुम्हाला काय प्रश्न पडलाय की मला मला माहित नाही, पण मला कुठेही महाराष्ट्र सुजलाम सुफलाम गेल्या पंधरा वर्षातलं दिसलं नाही. गेली पाच वर्ष जी काही होती आपली ती हे सगळं जे पाप आहे ते मिटवण्यात गेलं. हे जे काही वर्ष आपली फुकट गेली, जी काही काम आपण करू शकलो असतो, महाराष्ट्र कुठच्या कुठे नेऊ शकलो असतो, तुम्ही विचार करा ना. जे काही रस्ते होते, काल देखील मला आपले हिंगोलीचे उमेदवार सांगत होते की आमच्याकडून हिंगोलीतून रस्ता बघायचा असेल चांगला तर मुंबई पुण्याचा रस्ता बघायला येतात, मुंबईतले रस्ते बघायला येतात, इतर ठिकाणी मराठवाड्यात रस्तेच नाहीत चांगले, आणि आत्ता कुठेतरी गडकरी साहेब आमच्याकडे रस्ते बनवतात. म्हणजे तुम्ही विचार करा महाराष्ट्राची परिस्थिती कशी असेल की पंच्याण्णव ते नव्याण्णव माझे आजोबा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि भाजपचे नेते गडकरी साहेब ह्या दोघांनी मिळून जे महाराष्ट्रात रस्ते बनवले, त्याच्यानंतर नव्याण्णव नंतर एवढे वर्ष कुठेही रस्ते चांगले झाले नाहीत. खडीच्या खडी टाकलेली, पण रस्ता जर चांगला बघायचा असेल तर कुठेही नाही. आत्ताकडे कुठेतरी रस्ते आपण बनवायला सुरू केले. काल पण मी बघत होतो हिंगोली ते नांदेड येताना रस्ते कुठेतरी बनतायत, पण आता जर आपलं सरकार गेलं तर हे रस्त्याची कामं अशीच पडतील, तुम्हाला रस्ते मिळणार नाहीत, तुमच्या गावात पाणी नाही येणार, तुमच्या गावात वीज नाही येणार. हे तुम्हाला चालणार आहे का? चालणार आहे का? आणि मग गेल्या पाच वर्षात मला आता राहुल पाटीलजी पण सांगत होते की गावगावी वेगळे वेगळे गोष्टी येतात, रस्ते येतात नवीन, परभणीत देखील नवीन रस्ते होतात, काही काही ठिकाणी आपण बघतो रस्त्यांचे चांगली कामं चाललेली आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतून सगळीकडे घरकुलं चालू आहेत, काही ना काहीतरी वेगळ्या वेगळ्या योजना येतात, तुमच्या घरोघरी गॅस पोचतोय, वीज पोचत आहेत. पण जिथे जिथे नसेल तिथे शिवसेनेने आंदोलन करून हे तुमच्या घरी आणलेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जर आपण आता आपला उमेदवार खासदार पुन्हा बनवला नाही तर तुमच्याकडे बंद पडतील, हे तुम्हाला चालेल का? पुन्हा या सगळ्या गोष्टी ठप्प झालेल्या चालणार का? मी तुम्हाला एक अजून एक उदाहरण देतो, अजून एक तुम्हाला उदाहरण देतो. हे आता दुष्काळी भागात जेव्हा फिरत होतो, साधारणपणे दुष्काळ हा एप्रिल मे पासून सुरू होतो, पाण्याची टंचाई एप्रिल मे पासून सुरू होते, यंदा कुठेही पाऊस झाला नाही. आणि मग फिरत असताना मी सोलापूरच्या जवळ तिथे एक जिल्ह्यात मी गेलेलो, आष्टी आणि पोखरापूर नावाची दोन गाव आहेत, तिथे जात असताना माझा दुष्काळी दौरा होता. काही काही ठिकाणी मी विहिरीत पाणी देत होतो, काही काही ठिकाणी टाक्या बसवत होतो, पशुखाद्य वाटप करत होतो, शेतकऱ्यांची भेट घेत होतो, शेतमजदूरांची भेट घेत होतो, काही महिलांची भेट घेत होतो की काय नक्की करायला पाहिजे आपण. कारण खूप ठिकाणी असं होतं की जी कर्जमुक्ती, कर्जमाफी आपण बोलत नाही, उद्धव साहेब बोलतात कर्जमुक्ती, माफ आपण गुन्हेगाराला करतो, शेतकरी आपला गुन्हेगार नसतो, शेतकरी आपला अन्नदाता असतो, आणि म्हणून आपण कर्जमुक्तीसाठी भांडलो. जिथे तिथे कर्जमुक्ती झालेली, खूप ठिकाणी अशा गोष्टी होत्या की कर्जमुक्तीचे प्रमाणपत्र हातात आले पण कर्जमुक्तीचे पैसे काही आपल्या बँकेत आले नव्हते. पीक विमा जी योजना होती, पीक विमा योजना जी होती त्याच्यात आपलं नाव होतं, पण जे काही फायदे आपल्याला मिळायचे होते ते नव्हते. आणि म्हणून शिवसेना जी भांडत होती सरकार बरोबर, ती आपण आता कामं करून घेतोय, यशस्वीपणे करून घेतोय. मुख्यमंत्री साहेब आता ते कामं करून घेत आहेत आणि म्हणून आपण पुन्हा युती केली. पण हे करत असताना मी जे दौऱ्यावर होतो तेव्हा मंत्री असावे कसे हे तुम्हाला दाखवतो, शिवसैनिक कसे असतात हे तुम्हाला आता सांगतो मी. खासदार साहेब, आम्ही दौऱ्यावर होतो आणि तिथे मला काही शेतकरी, सर्वपक्षीय एक तिकडची संघर्ष समिती होती आणि तिकड त्यांनी मला एक निवेदन दिलं. त्यांनी निवेदन दिलं, सांगितलं आदित्य साहेब हे निवेदन आहे आमचं. बोललो ठीक आहे, हे कशाचं निवेदन आहे? ते साहेब ही जी जमीन तुम्ही बघताय, मी त्यांना बोललो साहेब मला बोलू नका, मी अठ्ठावीस वर्षाचा आहे, तुमच्यापेक्षा खूप वयाने लहान आहे, मला आदित्य बोला. त्यांनी सांगितलं आदित्य ही जी जमीन आहे ही जमीन खरं इथे मोठा तलाव व्हायला पाहिजे होता, ही जमीन जी आपण बघताय ती सुकलेली जमीन आहे. आम्ही गेले वीस वर्ष शहाण्णव मध्ये जी एक scheme Ashti Pokhrapur Pokhrapur lift irrigation ही जी स्कीम होती त्यावेळी सँक्शन झालेली, वीस वर्ष ती स्कीम पेपरवर राहिलेली आहे, कुठेही त्याचा पाठपुरावा कोणी केला नाहीये. आमच्याकडे जे पाणी यायचं होतं जे सिंचनाचं पाणी यायचं होतं ते कुठेही आलेलं नाहीये. आज आम्ही शेती करू शकलो असतो, पण आज आम्ही दुष्काळी भाग जाहीर झालोय, कारण ते पाणी वीस वर्ष ते जी काही स्कीम होती ती आमच्या गावापर्यंत आली नाहीये. तर मी बोललो ठीक आहे, मी काय करू शकतो याच्यात? ते बोलले काही नाही, तुम्ही राजकारणी आहात, आम्ही सर्वपक्षीय आहोत, आम्ही लोकसभेवर बहिष्कार टाकतोय, मतदान करणार नाही आहोत. जर तुम्हाला करू शकलात तर बघा, नाही तर जसे राजकारणी येतात फोटो काढतात आमच्याबरोबर तसं फोटो काढूया आणि तुम्ही पुढच्या ठिकाणी निघून जा. मी त्यांना हात जोडून विनंती केली, मी बोललो बघा तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे, कोणाला मतदान करायचं आहे मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्ही सर्वपक्षीय आहात, काँग्रेसचे आहात, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहात, नाही त्यांना चांगल्यानी सांगितलं मी राष्ट्रवादी काँग्रेसचे आहात, भाजपचे आहात, शिवसेनेचे आहात, तुमचा मतदानाचा अधिकार तुम्ही गमवू नका. मतदान हा तुमचं सगळ्यात मोठं एक शस्त्र असतं, ते तुम्ही बाजूला ठेवू नका. बाकी काम करायचं ते मी करतो, नंतर पण काम झाल्यानंतर ज्यांना ज्यांना मतदान करायचं हा तुमचा एक प्रश्न असतो. ते बोलले ठीक आहे, जर तुम्ही करत असाल तर बघा, नाही तर आम्ही आमच्या वाटे, तुम्ही तुमच्या वाटे. मी त्या मिनिटाला फोटो काढला संजयजी आणि आपले जे मंत्री आहेत शिवतारे साहेब त्यांना पाठवला, व्हॉट्सअप केला त्यांना की शिवतारे साहेब हे मला निवेदन मिळालेलं आहे, हे त्या संघर्ष समितीच्या अध्यक्षाचं नाव आहे, नंबर आहे, काही करू शकलो तर आपण बघा. त्यांनी सांगितलं ठीक आहे आदित्यजी, मी बघतो, हे चार पाच दिवसात आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करूया. बारा तारखेला, बारा फेब्रुवारीला मी तिथे होतो. पंधरा फेब्रुवारीला मला त्यांचा फोन आला की आदित्यजी तुम्ही उद्या मंत्रालयात येऊ शकता का? मी म्हणलं काय झालं, काय नवीन काही काम आहे का? नाही नाही, तुम्ही ते निवेदन पाठवलेलं मला. मी म्हणलं हो, वीस वर्ष तर झालं नाहीये. नाही तुम्ही उद्या या, आपण काहीतरी त्याचा सोक्ष मोक्ष लावू. म्हणलं ठीक आहे, सोक्ष मोक्ष लावायचं असेल तर मी येतो. पण ते शेतकरी त्यांना सगळ्यांना बोलवून घेतलेलं. सोळा तारखेला म्हणजे बारा तारखेला मी त्या गावात होतो, सोळा तारखेला मंत्रालयात होतो. सोळा तारखेला ती डिझाईन अप्रूव्ह झालेली, एक मार्चला त्याचं टेंडर निघालं आणि ते काम हे लवकरात लवकर होईल, दोन महिन्यात त्यांच्याकडे पाणी पोहोचेल. तीस टक्के त्याचा खर्च कमी झालेला आहे. तीस टक्क्यांनी जमीन जी आपण पाण्याचं क्षेत्र काढणार होतो ती वाढलेली आहे, म्हणजे तिकडच्या सगळ्याच शेतकऱ्यांना पाणी मिळेल आणि पिकासाठीच नाही तर घरपोच पाणी मिळेल ह्याची आपण खात्री केलेली आणि ते काम दोन महिन्यात आता पूर्ण होईल. मंत्री असावा, लोकांची सेवा करायची तर अशी करायची, शिवसैनिक म्हणून जी सेवा आपण करतो, भाजपचे कार्यकर्ते म्हणून करतो, आरपीआयचे आपण कार्यकर्ते करतो, ती मला वाटतं कुठचाही पक्ष इतर करत नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, इथे अर्जुन राव माझ्याबरोबर बसलेले आहेत, आम्ही त्यांच्या ठिकाणी गेलेलो, जालन्यात सिटी सिव्हिल हॉस्पिटलचं काम होतं, तिथे देखील गेलो, तिथे काही बेड वाढवून पाहिजे होते आणि लोकल ग्राउंड फोर्स तो जो स्टाफ असतो तो वाढवून पाहिजे होते. मला वाटतं शंभर नर्स होतं तिथे तीनशे करून घ्यायचे होते. तसंच का ते देखील काम जे ज्या दिवशी मला निवेदन मिळालं, अर्जुन रावनेचा पाठपुरावा केला, आपले शिंदे साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, हेल्थ मिनिस्टर आहेत, त्यांनी ते काम पुढच्या दहा दिवसात ते करून दिलं. शंभर बेडचं तीनशे बेडचं हॉस्पिटल आता तिथे होणार आहे आणि तिकडे जो स्टाफ वाढवून पाहिजे होता ती सेवेचा स्टाफ पण पुढे होतो. धाराशिवमध्ये तसंच होतं. आत्ताचे उमेदवार ओमराजे निंबाळकर त्यांनी सांगितलेलं की इथे हॉस्पिटल बांधून उभा आहे पण आज सर्व्हिस काही सुरू झालेली नाहीये. पाच दिवसात ते आम्ही काम मार्गी लावलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील बंधूंनो भगिनींनो, तर आपल्याला आपला हक्काचा उमेदवार जो तुमच्यामध्ये राहतो, तुमचं काम करतो, तुमच्यातून वरती आलेला आहे, असा उमेदवार तुम्हाला दिल्लीला पाठवायला लागेल. आणि म्हणून जसं मी सांगितलं की अशी सगळी जी कामं वीस वीस वर्ष जी राहिलेली तशीच पेपरमध्ये होती, फायलिंगमध्ये होती, कुठेही पुढे मागे काही झालं नव्हतं. अशा कामाला आपण गती देण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षात केलेला आहे. पण गेली पाच वर्ष आपली काँग्रेस आणि राष्ट्रवादीने जी पहिली पंधरा वर्ष फुकट घालवलेली ती पाप मिटवण्यात गेलेली आहेत. आणि आता राहुल गांधी सगळीकडे न्याय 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 म्हणून फिरतात. कदाचित तुमच्याकडे पण गाजरं वाटायला येतील, गाजरं वाटली तर गाजरं खायची आणि मतदान शिवसेनेला करायचं, कारण गाजराचा पण रंग भगवाच असतो. पण न्याय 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 जे सांग सगळीकडे सांगतायत, तुम्ही विचार केला पाहिजे की काही वर्षांपूर्वी त्यांच्या आजींनी सांगितलेलं गरिबी हटाव गरिबी हटाव, गरीब हटला पण गरिबी हटली नाही. त्यांची स्वतःची गरिबी हटली पण तुमची हटली का? देशातली गरिबी हटली? हटली असेल तर सांगा, मी इथून चालता व्हायला तयार आहे. मी खोटं काही बोलणार नाही, तुमच्या साक्षीने बोलतो. आणि म्हणून तुम्हाला विचार करायचा आहे की निवडणूक ही कशाची आहे, किती महत्वाची आहे, कशी असणार आहे, हा विचार हा तुम्ही सर्वांनी करायचा आहे. बंधूंनो भगिनींनो, मी तुम्हाला अजून एक सांगतो, इथे तरुण मित्र सगळे बसले असतील, शेतकरी बांधव बसलेले आहेत, महिला बसलेल्या आहेत, काही सरकारी कर्मचारी बसले असतील. तुम्ही विचार करायचा की ही निवडणूक तुमच्यासाठी किती महत्वाची, आमच्यासाठी किती महत्वाची आहे. ही निवडणूक काही आम्हाला उगाचचा आमदार बनायचंय, खासदार बनायचंय, मंत्री बनायचंय म्हणून आम्ही लढवत नाही आहोत. ही निवडणूक काही नुसतं शिवसेना भाजप महायुतीला, आरपीआयच्या महायुतीला सत्तेची खास सुटली म्हणून आम्ही काही नुसतं खुर्च्या उभ्याला बसलेलो नाही आहोत. ही युती नुसतं प्रधानमंत्री बनायचं म्हणून नरेंद्र मोदीजी नुसतं लढवत नाहीत की चला मला प्रधानमंत्री बनायचं, इतर काही करायचं नाही म्हणून लढत नाही होत. खुर्चीपासून दूर राहिलो तरी तुमच्यात राहणार, खुर्चीवर बसलो तरी तुमच्यात राहणार, पण तुमचा आवाज जर दिल्लीत अजून बुलंद करायचा असेल, तुमची कामं जर अजून चांगल्यापणे करायची असतील, इथे प्रगती आणायची असेल, आणि जसं खासदार साहेबांचं स्वप्न आहे, मध्ये एकदा बोललेले आम्ही सूतगिरणीचं उद्घाटन करत होतो, भूमिपूजन करत असताना खासदार साहेबांचे शब्द अजून माझ्या कानावर आहेत की जर जगात इंडस्ट्री कुठे न्यायची असेल पुढे तर जगात जर्मनी आणि देशात परभणी, हे जर आपल्याला करायचं असेल तर तुम्ही मतदान उद्या खासदार साहेबांना करायला पाहिजे, धनुष्यबाणावर करायला पाहिजे. हे तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. कारण उद्याची जी निवडणूक आहे, अठरा तारखेची जी निवडणूक आहे, ही काही आपल्या गल्लीतली निवडणूक नाहीये, ही काही आपल्या कारखान्याची निवडणूक नाही, ही काही आपल्या शेताची निवडणूक नाहीये, ही काही शहराची निवडणूक नाहीये. ही निवडणूक ही आपल्या देशाची निवडणूक आहे. हे तुम्ही लक्षात घेऊन ठरवलं पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे. तुमचं मत जे मतपेटीत येणार आहे, ईव्हीएम वर येणार आहे, जे धनुष्यबाण म्हणून जाणार आहे, जर तुम्ही संजयजींना दिल्लीत पाठवलं ते त्यांचं मत उद्या आदरणीय नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान म्हणून दिल्लीत बसवणार आहेत. आणि मग तुम्ही विचार करायचा पंतप्रधान कसा पाहिजे तुम्हाला. एका बाजूला मजबूत सरकार आहे जे आपण पाच वर्षात बघितलेलं आहे, आणि एका बाजूला एका बाजूला मजबूत सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला मजबूर सरकार आहे. तुम्ही विचार करायचा, तुम्ही मतदान कोणाला करणार, मजबूत की मजबूर, मजबूत की मजबूर? तुम्ही विचाराल मला की अरे कालपर्यंत तर तुम्ही गावात येत होतात, भाजपच्या विरुद्ध बोलत होतात, तुम्ही सरकारमध्ये राहून भाजपवर टीका करत होतात, मग हा युटर्न कसं झाला, ही युती कशी झाली? जे काही झालं, जे काही आम्ही बोललो हे तुमच्या समोर होतं आणि तुमच्यासाठी होतं. आणि म्हणून ही जी काही युती झालेली आहे, तुम्हाला अजून गोष्टी सांगतो ह्याच्यातल्या युतीमधल्या. युतीची आपण पाच वर्ष बघितली, युतीत सरकारमध्ये होतो, कुठच्याही चांगल्या प्रोजेक्टना आपण थांबवलं नाही. मतदान जिथे चांगलं करायचं तिथे केलं, भाजपला चांगलं सहकार्य केलं. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस जी येतीलच इथे, त्यांना विचारा कुठे आम्ही आड आलो का? प्रधानमंत्री कदाचित येतील इथे, त्यांना विचारा कुठे आड आलो का? पण जिथे जिथे आम्हाला वाटलं की जनतेचे प्रश्न आहेत, जनतेसाठी लढायला पाहिजे, जनतेचा आवाज उठवला पाहिजे, दिल्लीत असेल, महाराष्ट्रात असेल, गल्लीत असेल, तिथे तिथे आम्ही कुठेही थांबलो नाही. तिथे बिनधास्तपणे तुमचा आवाज हा भगवा झेंडा हातात घेऊन दिल्ली समोर उचललेला आहे आणि दिल्लीला झुकवलेला आहे. पहिलं उदाहरण तुम्हाला देतो, भूसंपादनाचा जो कायदा होता, तुमच्या जमिनी तुम्हाला न विचारता घेणार होते केंद्र सरकार आणि इतर काही इंडस्ट्रियलिस्ट लोक, तो शिवसेनेने हाणून पाडला. आणि मग इथे विरोध करायचा ना तर नाही काय करायचं दुसरं तुम्ही सांगा. तुमच्या जमिनी ह्या तुम्हाला विचारल्याशिवाय कोणी हात नाही लावता कामा, ही शिवसेनेचं धोरण राहिलेलंच आहे. आणि म्हणून तिथे लढायचं होतं तिथे लढलोच. नोटाबंदीचा जर प्रश्न असेल तिथे लढलोच. हिंदुत्वाचा जर प्रश्न घेतला तर राम मंदिर बनवणार कधी हा प्रश्न आम्ही घेऊन अयोध्येला गेलो आणि त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देखील महाराष्ट्रात आणलेलं आहे. आणि मग जेव्हा युती करायची वेळ झाली तेव्हा आम्ही विचार केला की देशात मजबूत सरकार पाहिजे की मजबूर सरकार पाहिजे. आणि मग तेव्हा विचार केला की आज आपल्यात आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी कोणाला पाठिंबा दिला असता, शिवसेना म्हणून कोणाला पाठिंबा दिला असता. आणि मग डोळ्यासमोर नरेंद्र मोदीजी शिवाय दुसरा पर्याय कोणी राहत नाही ही आम्हाला खात्री पटली. आणि मग जेव्हा युती करायचं ठरवलं तेव्हा देखील आम्ही त्यांच्या समोर, भाजपच्या समोर एक प्रश्न प्रश्नपत्रिका मांडली. कारण पंचवीस वर्ष आपण युतीत होतो, लाटाकाठी आपण एकत्र खाल्लोय, शेतकऱ्यांचं काय? तर मुख्यमंत्री साहेब बोलले बरोबर आहे, जिथे जिथे तुम्हाला वाटतं की ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र मिळाले पण ज्यांना फायदा झाला नसेल, कारण काही काही ठिकाणी यंत्रणेची गडबड होते, पीक विमा योजना असेल, कर्जमुक्ती असेल, जिथे जिथे उद्धवजी तुम्हाला वाटतं की ते गडबड आहे यंत्रणेत, ती आपण एकत्र बसून सोडूया आणि ती सोडवायला आपण सुरू केलेलं आहे, याचा मला अभिमान वाटतो. इथे सगळीकडेच जे जे प्रश्न असतील ते आपण एक हाती पुढे घेऊन जाऊया, एकत्र मिळून सोडूया हा प्रश्न. कारण तुम्हाला सांगतो, अजून एक गोष्ट सांगतो, समोर आपल्या जी काही युती होती आहे ती छप्पन लोकांची महागठबंधन होते आणि इथे एका ठिकाणी आपलं एक प्रधानमंत्री जे छप्पन इंच सीना घेऊन पुढे चाललेला आहे. आणि मग तुम्ही विचार करायचा, मी तुम्हाला एक निघायच्या आधी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो, आज जर तुम्हाला देशात प्रधानमंत्री निवडायचा असेल तर तुम्ही नरेंद्र मोदींना निवडणार की राहुल गांधींना निवडणार?
तर तुम्हाला एक वाईट स्वप्न देखील देतो मी. राहुल गांधी जर उद्या पंतप्रधान झाले तर देशाचं काय होईल? नाही, त्यांना नावं ठेवायची नाही, ही आपली संस्कृती नाहीये. सगळे राजकीय नेते असतात, सगळ्यांचा आदर करायचा आहे, पण विचारसरणी आपली नाहीये. त्यांनी परवाकडे सांगितलेलं आहे की जर ते पंतप्रधान झाले तर काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम जो आहे तो तसाच ठेवणार. काश्मीर आपला आहे की पाकिस्तानचा आहे? मग तीनशे सत्तर कलम ठेवणार की काढायचं आपल्याला? काढायचं ना, मग कोणाला मतदान करणार? शिवसेना भाजप महायुतीला केल्याशिवाय हे तीनशे सत्तर कलम जाणार नाहीये. परवाकडे राहुल गांधीजी बोललेले आहेत की देशाच्या घटनेची एकशे चोवीस कलम आहे, सेडिशनचा कायदा आहे की तुम्ही तिरंग्याला जाळलं, तिरंग्याचा अपमान केला, देशाचं काही महत्वाचं त्याचा अपमान केला, सेडिशन जे आपण कलम टाकतो ते ते घालून टाकणार. म्हणजे देशात तुम्ही देशाचा अपमान करा, तिरंग्याचा अपमान करा, देशाच्या विरुद्ध काही बोला, देशाच्या विरुद्ध देशद्रोही काही घटना केली तरी तुमच्यावर देशद्रोहाचा कायदा येणार नाही. हे तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे? राहुल गांधीजींचे जे साथी सोबती आहेत ते ओसामा बिन लादेनला ओसामाजी बोलतात, मसूद अझहर सारख्या अतिरेकीला अझहरजी बोलतात, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांना कायर बोलतात, डरपोक बोलतात. हे तुम्हाला चालणार आहे? हे मान्य आहे तुम्हाला? त्यांचे जे मित्र पक्ष आहेत, ओमर अब्दुल्ला आहेत, फारुख अब्दुल्लाजी आहेत, ते काश्मीरमध्ये हिंमत करतात बोलायचं की तीनशे सत्तर कायदा तुम्ही तीनशे सत्तर कलम काढून दाखवा, इथे तिरंगा फडकणार कसा ही दाखवतो आम्हाला तुम्हाला. अशी लोक तुम्हाला पाहिजेत देशात? ओमर अब्दुल्लाजी परवा बोललेले आहेत की जर त्यांचं सरकार आलं दिल्लीत तर तीनशे सत्तर कलम तर काय, काश्मीरसाठी वेगळा पंतप्रधान मागणार आहेत ते, राष्ट्रपती मागणार आहेत ते. म्हणजे आपल्या देशाची दुसरी फाळणी ही आतापासून सुरू होणार, विभागणी सुरू होणार आहे. हे चालणार आहे तुम्हाला? मान्य आहे? आणि म्हणून मी हात जोडून विनंती करतोय, इथे सगळे जे बंधू भगिनी बसले आहेत, बंधू भगिनी बसले, तरुण मित्र असतील, कुठच्याही जातीपातीचे असतील, धर्माचे असतील, मुसलमान बांधव असतील, सगळ्यांना मी विनंती करतोय की जर तुम्हाला उद्याचं जर सरकार निवडून पाहिजे असेल, चांगलं सरकार पाहिजे असेल, मजबूत सरकार पाहिजे असेल, जे सरकार कोणाला घाबरत नाही, देशात कोणाला घाबरत नाही, बाहेर कोणाला घाबरत नाही, जर अतिरेकी हमला झाला तर पाकिस्तानमध्ये जाऊन ठोकून येतो असं जर सरकार पाहिजे असेल तर शिवसेना भाजप महायुतीशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगायला आलोय की या अठरा तारखेला एकच चिन्ह आपल्या समोर असायला पाहिजे. अठरा तारखेला एकच उमेदवार आपल्या समोर असायला पाहिजे. उमेदवार कोण? बंडू बॉस. हे नवीन नवीन नाव मी ऐकलेलं आहे, संजयजी, नवीन नाव आहे, पण एकच नाव पुढे या इथे, एकच नाव कोण? एकच नाव कोण? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. सर्व.